डेकोरेशन असेल किंवा इतर सगळे धडपड करत असतो की आपले लाडके बाप्पा येणार आहेत, त्यांना कशा पद्धतीत बसवायचं आहे, हा या सगळ्याचं नियोजन केलेलं असतं. आणि आजचा जो आज एक दिवस आहे तो आपला आज दुःखाचा आलेला असतो.
अरे गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला, गणपती बाप्पा मोरया.
आता वर्षभर आपण तयारी करायची ना, आता देव जाताना.
हां, आणि आज आपल्या डोळ्यातून अश्रू येताना पाहतोय की आपल्या लाडके बाप्पांचं विसर्जन होताना बघतोय, आपल्या नजरेसमोर आपण तिथे विसर्जन करतोय.
बरोबर आहे.
जोराने ओरडा एकदा गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
आज निरोप देताना आपण इथे सुकापूर देवाच्या इथे घेऊन आलेलो आहे. आणि आजचा दिवस तुमच्यासाठी कसा असेल, म्हणजे आपण वर्षभर बघतोय की बाप्पांचं जे आपण डेकोरेशन असेल किंवा घरगुती सगळ्यांचा आनंदमय वातावरण झालेलं असतं, आणि आजचा दिवसासाठी तुम्हाला काय वाटतं? नमस्कार मित्रांनो, मी Subhash vanage आणि स्वागत आहे तुमचं आजच्या एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण दरवर्षीप्रमाणे नियोजन करतो, बाप्पा येथील आपले लाडका बाप्पांसाठी डेकोरेशन करत असतो. वर्षभर आपण डेकोरेशनसाठी सज्ज झालेलो असतो, बरोबर. आणि असा जो एक दिवस येतो तो आज आपल्या सर्वांना दुःख तयार केलेला आहे, जो दुःखाचा माहोल केलेला आहे. आज बाप्पांचं विसर्जन होताना इथे आपण बघतोय, आज बाप्पांना आपण निरोप देतोय. तर इथे बरंच सारं भाविक इकडे आलेलं आहे आणि जे भक्त आहेत हे विसर्जन करताना आपल्याला दिसत आहेत. तर आपण विचारूया त्यांना की आपलं जे नियोजन केलेलं वर्षभरात जे नियोजन होतं आणि आज बाप्पा आपले निरोप देत आहेत. चला ताई, तुम्ही सांगा, आज बाप्पांचा निरोप देताना आपण बघतोय, कसं वाटतंय तुम्हाला? आज लोकांच्या डोळ्यातून अश्रू येताना आपण पाहतोय, तुम्हाला कसं वाटतंय ते सांगा. दादा तुम्ही सांगा.
वर्षभर बाप्पा आपल्या घरी येतो आणि जाताना खूप दुःख होतं की बाप्पा काही काही वेळेसाठी येतो, पण खूप.
आज सर्व भाविकांच्या डोळ्यातून अश्रू येताना आपण आज बघतोय. हा, आणि आजचा जो आज एक दिवस आहे तो आपला आज दुःखाचा आलेला असतो. तर त्याबद्दल आता ह्या ताई सांगणार आहेत आपल्याला कसं वाटतं. ताई हो, या इकडे सांगा ताई, बोला, काय
नाही का?
वहिनी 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 वहिनी
नाही घाबरू नका, हो बोला, थोडक्यात बोला. हां
का आता वर्षभर आपण तयारी करायची ना, आता देव जाताना.
थोडक्यात.
हां, आणि आज आपल्या डोळ्यातून अश्रू येताना पाहतोय की आपल्या लाडके बाप्पांचं विसर्जन होताना बघतोय, आपल्या नजरेसमोर आपण तिथे विसर्जन करतोय.
बरोबर आहे.
जोराने ओरडा एकदा गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. गणपती अरे गणपती चालले गावाला,
चैन पडेना आम्हाला.
गणपती बाप्पा
हार काढावं आणि
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
पुढच्या वर्षी अरे गणपती चालले गावाला,
लवकर या. चैन पडेना आम्हाला.
गणपती बाप्पा
मोरया.
आपले इथे दादा पण आहेत, हे दादा सर्वांचे गणपती हे वरती उभे राहिलेले आहेत आणि इथे ही नदी आहे, इथे आपल्या बाप्पांचं विसर्जन होत आहे आणि विसर्जन करायला हे दादा वगैरे इकडे आहेत आणि यांच्याकडे आपल्याला गणपती द्यायचा असतो. गाडेश्वर नदी ही जे आपण बघतोय पुणा एक्सप्रेस हायवे आणि पुणा एक्सप्रेसच्या खालूनच जे पाणी जाते ते गाडेश्वर डॅमचं आहे आणि ह्याच नदीमध्ये आपण ह्या बाप्पांचा निरोप देताना इथे पाहतोय. किती तास तुम्ही पाण्यामध्ये राहणार?
आम्ही आता अजून 1-1.5 तास.
1.5 तास तुम्ही गणपती विसर्जन करणार है ना? जे बाप्पांना आपण आज निरोप देणार ते
9:30 10 वाजेपर्यंत,
हो,
जवळजवळ 1.5 तासामध्ये होणार सगळ्यांचं.
होणार सर, 1.5-2 तास.
अच्छा,
9:30 ते 10 वाजेपर्यंत विसर्जन होतं.
सगळ्यांचे गणपती होऊन जातात त्याच्यामध्ये.
हो.
अच्छा, मग हे लोकांना माहिती असतं का की आपलं टायमिंग काय आहे इथं विसर्जनाचं?
नाही नाही नाही, रेग्युलर म्हणजे आम्ही कंटिन्यू असतो दरवर्षी.
दरवर्षीप्रमाणे आपण 9:30 ते 10, लास्ट लास्ट 10पर्यंत विसर्जन बाप्पांचं होत असतं है.
हो.
काय नाव दादा तुमचं?
अशोक पाटील.
अशोक पाटील आहे ना. दरवर्षी इथले जेवढे पण सुकापूर देवाचे गणपती असतात हे निरोप देताना तुम्ही इथे विसर्जन करत असता.
हो.
आता नाव काय तुमचं?
माझं नाव रामदास आरोलकर.
जरा जोराने. हां, रामदास आरुंकर.
रामदास आरोलकर.
तर यांचा तुमचा हा जो बाप्पा आहे आज निरोप देताना आपण इथे सुकापूर देवाच्या इथे घेऊन आलेलो आहे. आणि आजचा दिवस तुमच्यासाठी कसा असेल? म्हणजे आपण वर्षभर बघतोय की बाप्पांचं जे आपण डेकोरेशन असेल किंवा घरगुती सगळ्यांचा आनंदमय वातावरण झालेलं असतं आणि आजचा दिवसासाठी तुम्हाला काय वाटतं?
हा चतुर्थीचा सण हा सर्वांचा आवडीचा सण, त्याच्यासाठी ज्याच्यासाठी आपण एक वर्ष वाट पाहतो.
बरोबर, नक्कीच, बरोबर,
त्यात आम्ही कोकणवासी, कोकणवासियांचा हा सर्वात महत्त्वाचा सण, त्या क्षणातला हा आज विसर्जनाचा क्षण.
हो, बरोबर,
हा विसर्जन म्हणजे होऊच नाही गणपती बाप्पाचा, असं कायम आपल्याला वाटत असं.
नक्कीच, हो, बरोबर आहे. असं सतत वाटत असतं की
64 कला 6 शास्त्र 18 वेद याप्रमाणे कलेची देवता ही श्री गणेश.
बरोबर, नक्कीच
याचा श्री गणेशाचा आपल्याला सर्वांना आशीर्वाद कायमस्वरूपी राहावा हीच सदिच्छा त्याच्या वचरणी आज विसर्जन होत आहे.
नक्कीच,
काही जास्त काही शब्द बोलू शकत नाही, कारण सर्वांचं
बरोबर आहे. आज आपल्या डोळ्यातून अश्रू येताना पाहतोय की आपल्या बाप्पांना वाटतं की आपल्या बरोबर सोबत राहायलाच पाहिजेत, नेहमी असावेत असंच सगळ्यांना वाटत असतं.
नेहमी असं वाटावे, पण आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे विसर्जनाचा कार्यक्रम हा असतो.
हां, पण आजचा निरोप देताना आपल्या डोळ्यातून सर्वांच्या अश्रू येताना पाहतोय. तर गणपती बाप्पा
मोरया रे
बाप्पा मोरया रे, जोराने मोरया रे बाप्पा मोरया रे.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार. तर मित्रांनो, आपण आज पाहत होतो ते आपल्या लाडक्या बाप्पांना निरोप देताना आणि प्रत्यक्षात जे भाविक आहे, जे भक्त होते त्यांच्या डोळ्यातून आज अश्रू येताना आपण सर्वजण पाहत होतो. तर आजचा दिवस हा आपल्यासाठी तसं बघायला गेलं तर थोडा दुःखाचाच होता, कारण आपले जे बाप्पा येत होते वर्षभरापूर्वी आपण त्यांची खूप मोठी जलद गतीने आपण तयारी करत होतो. कोणत्याही गोष्टी म्हणजे डेकोरेशन असेल किंवा इतर अजून काही कार्यक्रमानुसार आपण लाडके बाप्पा घरामध्ये येणार आहेत, त्यांचं आगमन होणार आहे, या दृष्टिकोनातून आपण वर्षभर त्यांची तयारी करत असतो. आणि असा जो एक दिवस येतो तो आपल्या खूप दुःखाचा असतो, तो म्हणजे आपल्या लाडक्या बाप्पांना निरोप देताना. आणि आज सर्वत्र ठिकाणी म्हणजे 1.5 दिवसाचे गणपती आपण विसर्जन करताना पाहतोय. तर तसंच मी आज इथे जे देवद सुकापूर म्हणजे माझ्या पाठी बघा इथे ते देवद सुकापूर माझा देवत गाव असा दिलेला आहे. तर ह्या लोकेशनला आपण आज बाप्पांचं विसर्जन करताना पाहतोय. तर तसंच मित्रांनो, जे विसर्जन करताना इथे टायमिंगसुद्धा आहे की 7:30 पासून ते 10 पर्यंत इथे आपल्या लाडक्या बाप्पांचं विसर्जन होत असतं. तर चला मित्रांनो, मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवतोय. तर आज आपल्यालासुद्धा आपले लाडके बाप्पा आपल्याला सोडून आज जात आहेत आणि आपल्याला त्याचं दुःख होत आहे.